नमस्कार, मी Ashwini Haware आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद कसं ओळखायचं हे पाहणार आहोत. तर बघा, वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद हे ओळखण्यासाठी आपण फक्त तीन शब्दांचा वापर करणार आहोत. मग आता हे तीन शब्द कोणते आहेत हे आपण पाहूया. आता इथे मी फळ्यावर तुमच्यासमोर एक वाक्य देते. पहिलं आहे राम आंबा खातो. पहिलं वाक्य आहे राम आंबा खातो. दुसरं वाक्य आहे आकाश पतंग उडवतो. आणि तिसरं वाक्य आहे आई गावाला जाते. बघा, तुमच्यासमोर तुम्हाला तीन वाक्य दिसत आहेत. पहिलं वाक्य आहे राम आंबा खातो, दुसरं वाक्य आहे आकाश पतंग उडवतो आणि तिसरं वाक्य आहे आई गावाला जाते. आता आपल्याला काय करायचं आहे, या तीनही वाक्यातलं कर्ता, कर्म आणि क्रियापद शोधायचं आहे. आता ते कसं शोधायचं ते पहा. तर आपल्याला सगळ्या आपण सर्वात प्रथम काय करूया, वाक्यातला कर्ता शोधूया. तर कर्ता शोधण्यासाठी आपल्याला एक शब्द वापरायचा आहे, तो शब्द म्हणजे कोण. कोण या शब्दाचा वापर करून आपण वाक्यातला कर्ता शोधणार आहोत. मग काय करायचं आपल्याला, तर वाक्याला कोण या शब्दाने प्रश्न विचारायचा आहे. कोण आंबा खातो, तर तुमचं उत्तर येते राम आंबा खातो. कोण पतंग उडवतो, तर तुमचं उत्तर येते आकाश पतंग उडवतो. आणि कोण गावाला जाते, तर आई गावाला जाते. म्हणजे पहिल्या वाक्यामध्ये राम, दुसऱ्या वाक्यामध्ये आकाश आणि तिसऱ्या वाक्यामध्ये आई हा तुमचा कर्ता आलेला आहे. अशा पद्धतीने आपण कोण या शब्दाचा वापर करून वाक्यातला कर्ता सहजपणे शोधू शकतो. आता कर्म आणि क्रियापद या दोन गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत, पण सगळ्यात आधी आपण क्रियापद पाहूया. कारण जर तुम्हाला क्रियापद समजलं तरच आपल्याला क्रियापदावरून कर्म शोधावं लागतं. म्हणून आधी आपण वाक्यातलं क्रियापद म्हणजे काय हे ओळखूया. आता क्रियापद म्हणजे क्रियादर्शक शब्द. मग क्रिया म्हणजे नेमकं काय, तर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण ज्या वेगवेगळ्या कृती करत असतो या कृतींना म्हणायचं क्रिया. जसं उठणे, झोपणे, हसणे, धावणे, पळणे, रडणे, बसणे या विविध क्रिया आपण दिवसभर करतो आणि या क्रिया दाखवणाऱ्या शब्दाला म्हणायचं क्रियापद. मग आता जर तुम्ही पहिलं वाक्य पाहिलं तर राम आंबा खातो या वाक्यामध्ये क्रिया कोणती चालू आहे, तर या वाक्यामध्ये तुमची खाण्याची क्रिया चालू आहे आणि ही खाण्याची क्रिया तुमचा खातो हा शब्द दाखवतोय, म्हणून खातो हे झालं तुमचं क्रियापद.
दुसरं वाक्य आहे आकाश पतंग उडवतो. या वाक्यामध्ये क्रिया कोणती चालू आहे तर उडवण्याची क्रिया चालू आहे आणि उडवण्याची क्रिया उडवतो हा शब्द दाखवतो, म्हणून उडवतो हे झालं तुमचं क्रियापद. आणि तिसरं वाक्य आहे आई गावाला जाते. याच्यामध्ये क्रिया कोणती चालू आहे तर जाण्याची क्रिया चालू आहे आणि जाण्याची क्रिया जी आहे तर तो जाते हा शब्द दाखवतो, म्हणून जाते हे झालं तुमचं क्रियापद. मग आपण क्रियापद कसं ओळखलेलं आहे तर फक्त आपण वाक्यातली काय शोधलेली आहे तर आपण वाक्यातली क्रिया शोधलेली आहे. वाक्यातली क्रिया शोधल्यानंतर तुम्हाला काय मिळतं, क्रियापद मिळतं. तर आता आपल्याला कर्माकडे यायचं आहे, परंतु क्रियापदाशी संबंधित आणखी तुम्हाला एक वाक्य सांगायचं आहे, ते म्हणजे जनरली क्रियापद म्हणजे काय असं विचारलं तर आपण काय करतो, जो वाक्यातला शेवटचा शब्द असतो की ज्या शब्दाच्या वापराने वाक्याचा अर्थ पूर्ण होतो त्याला क्रियापद असं म्हणतात. मग क्रियापद म्हणजे काय तर लहान मुलं इथं गोंधळ करतात. वाक्यातला शेवटचा शब्द म्हणजे क्रियापद ही जर त्यांच्या पद्धतीने त्यांनी ह्या जर शब्दाचा अर्थ लावला, वाक्यातला शेवटचा शब्द म्हणजे क्रियापद, तर ते काय करतात प्रत्येक वाक्यातला जो शेवटचा शब्द आहे त्याला ते क्रियापद असं समजतात. परंतु कधी कधी परीक्षेला हे क्रियापदाचं वाक्य उलट्या पद्धतीने सुद्धा विचारलं जातं. उदाहरणार्थ एक उदाहरण पाहूया आपण क्रियापद ओळखण्याचं. उदाहरणार्थ आता वाक्य आहे उडवेल मी पतंग. अशा पद्धतीचं जर तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये वाक्य विचारलं उडवेल मी पतंग, आता आपण काय करतो, हे वाक्य विचारलं आहे उडवेल मी पतंग, तर जो शेवटचा शब्द आहे तो म्हणजे क्रियापद असं आपण समजून जातो, परंतु नाही, याच्यामध्ये आपल्याला काय शोधायचं आहे तर याच्यामध्ये आपल्याला क्रिया शोधायची आहे. मग क्रिया कोणती आहे तर उडवण्याची क्रिया आहे आणि उडवण्याची क्रिया कोणता शब्द दाखवतोय तर तो उडवेल हा शब्द उडवण्याची क्रिया दाखवतोय, म्हणून उडवेल हे काय झालं तुमचं क्रियापद. मग आता तुम्ही पाहू शकता की या वर तिन्ही वाक्यांमध्ये क्रियापद हे शेवटी आलेले आहे, परंतु आपण जे अपवादात्मक वाक्य घेतलेले आहे त्याच्यामध्ये क्रियापद हे सुरुवातीला आलेलं आहे. अशा पद्धतीने क्रियापद हे वाक्यामध्ये कुठंही येऊ शकतं. मग क्रियापद शोधायचं कसं तर फक्त वाक्यातली क्रिया कोणती आहे ही तुम्हाला ओळखायची आहे, म्हणजे तुम्हाला वाक्यातलं क्रियापद मिळणार आहे. बघा तुम्ही बघू शकता आपलं आतापर्यंत आपण कर्ता आणि क्रियापद शोधलेलं आहे. आता आपण सगळ्यात आधी क्रियापद शोधून घेतलेलं आहे. मग आपण क्रियापद का शोधलेलं आहे तर त्या क्रियापदाचा वापर करून आपल्याला वाक्यातले वाक्यातील कर्म शोधावं लागतं, म्हणून आपण सगळ्यात आधी क्रियापद शोधून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाहायचं आहे वाक्यातील कर्म शोधायचं कसं. तर लहान मुलं काय करतात, वाक्यातील सुरुवातीचा शब्द म्हणजे कर्ता, मधला शब्द म्हणजे कर्म आणि शेवटचा शब्द म्हणजे क्रियापद. अशा पद्धतीने त्यांनी एक प्रकारे त्यांची धारणा केलेली असते. अशा प्रकारे त्यांनी ते कर्म शोधायचं कसं हे गृहीत धरलेलं असतं. परंतु प्रत्येक वाक्यातील मधला शब्द हा कर्म असतोच असं नाही. तर मग कर्म शोधायचं कसं, तर त्याच्यासाठी आपल्याला क्रियापदाची मदत घ्यायची आहे. ती कशी ते बघा. आता पहिल्या वाक्यामध्ये राम आंबा खातो, खातो हे झालं तुमचं क्रियापद. मग काय करायचं आहे आपल्याला, आता खातो या शब्दातला मूळ धातू शोधायचा आहे, तो म्हणजे खा. मूळ धातू आहे खा आणि मग या खा या शब्दाला आपल्याला काय करायचं आहे, तर नारा हा प्रत्यय लावायचा आहे, म्हणजे तुमचा शब्द तयार होईल खाणारा. पुन्हा सांगते, खातो या क्रियापदातला आपल्याला मूळ धातू शोधायचा आहे, तो आहे खा, आणि त्याला आपल्याला नारा हा प्रत्यय लावायचा आहे, म्हणजे तुमचा शब्द तयार होईल खाणारा. मग आता आपल्याला या शब्दाचा वापर करून काय करायचं, वाक्यातलं कर्म शोधायचं आहे. बघा आता आपण कर्ता पाहूया, खाणारा. खाणारा कोण, तर तो आहे राम, म्हणजे आपल्याला मिळतोय कर्ता. आता ही खाण्याची जी क्रिया आहे तर ही खाण्याची क्रिया कशावर घडते, कर्म म्हणजे ज्याच्यावर क्रिया घडते तो पदार्थ किंवा ती वस्तू, त्याला म्हणायचं कर्म. मग आता ही जी खाण्याची क्रिया आहे तर ही कशावर घडते, खाण्याची क्रिया ही आंब्यावर घडते आहे, म्हणून आंबा हा झाला तुमचा कर्म. मग आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने सुद्धा प्रश्न विचारू शकतो. खाणारा कोण म्हणल्यावर कर्ता मिळतो, तर खाणारा काय असा प्रश्न विचारला तर आपल्याला काय मिळतं, कर्म मिळतं. बघा खाणारा काय, बरोबर की नाही, किंवा राम काय खातो, तर अशा पद्धतीने आपण प्रश्न विचारला तर आपल्याला कर्म मिळतं. आता आपण दुसरं वाक्य पाहूया. दुसरं वाक्य आहे आकाश पतंग उडवतो. इथं सुद्धा उडवतो हे क्रियापद आहे, यातला मूळ धातू आहे उडव, बरोबर आहे. तर याला आपल्याला काय करायचं आहे, नारा हा प्रत्यय जोडायचा आहे. उडवणारा, उडवणारा कोण, तर तो आहे आकाश, म्हणून आकाश हा झाला तुमचा कर्ता. आता ही उडवण्याची क्रिया जी आहे तर ही उडवण्याची क्रिया कशावर घडलेली आहे, म्हणजे कोणती गोष्ट उडवलेली आहे, तर ती म्हणजे पतंग. म्हणून पहिल्या वाक्यामध्ये आंबा आणि दुसऱ्या वाक्यामध्ये पतंग हे तुमचं कर्म झालेलं आहे. त्याच पद्धतीने आपण थोडा वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारून पाहूया. उडवतो, बरोबर आहे की नाही, उडणारी काय, बघा प्रश्न आहे उडणारी काय, तर पतंग. इथं आपल्याला काय या शब्दाने प्रश्न विचारायचा आहे, परंतु हा काय या शब्दाने प्रश्न आपल्याला क्रियापदाला विचारायचा आहे. उडवणारा आकाश आणि उडणारी पतंग, म्हणून उडण्याची क्रिया ही पतंगीवर घडते, म्हणून पतंग हे झालेलं आहे तुमचं कर्म. आता आपल्याला तिसऱ्या वाक्यातील कर्म शोधायचं आहे. तिसरं वाक्य आहे आई गावाला जाते. या वाक्यामध्ये तुमची मुख्य क्रिया आहे जाण्याची, त्याचा मूळ धातू आहे जा. आता इथं कर्ता जो आहे हा कर्ता स्त्रीलिंगी आहे, म्हणून आपण इथं काय करूया, तर नारी हा प्रत्यय त्याला जोडूया, म्हणजे जाणारी, बरोबर आहे की नाही? मग जाणारी, जाणारी कोण? तर आई. तुम्हाला कर्ता मिळते, बरोबर आहे की नाही? आणि जाणारी काय, पुन्हा प्रश्न विचारते, जाणारी काय या प्रश्नाचं आपल्याला उत्तर मिळत नाही. जाणारी काय या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही म्हणजे या वाक्यामध्ये कर्म नाही. गावाला हा शब्द कर्म नाही. जर तुम्हाला काय या शब्दाचं उत्तर मिळालं तरच वाक्यामध्ये कर्म आहे. किंवा जाण्याची क्रिया कोणावर घडते, आपण दोन्ही पद्धतीने प्रश्न विचारू शकतो. पहिलं म्हणजे जाणारी काय किंवा जाण्याची क्रिया कोणावर घडते. आता तुम्ही जर पाहिलं तर जाण्याची क्रिया सुद्धा कोणावर घडते? आईवर घडते. परंतु आई हा आपला वाक्यातला कर्ता आहे, त्यामुळे आई हे कर्म होऊ शकत नाही. म्हणजे वाक्य क्रमांक तीन जी आहे, आई गावाला जाते, याच्यामध्ये कर्म नाही. बघा आपण तीन वाक्य पाहिले. राम आंबा खातो, याच्यातलं कर्म तुमचं आलेलं आहे आंबा. आकाश पतंग उडवतो, उडवण्याची क्रिया पतंगीवर घडलेली आहे म्हणून कर्म आलेला आहे पतंग. आणि आई गावाला जाते, जाण्याची क्रिया ही आईवरच घडते आहे, त्यामुळे आणि आई हा वाक्यातला कर्ता आहे, त्यामुळे या वाक्यामध्ये कर्म नाही. म्हणजे याच्यावरून आपल्याला काय समजतं, तर कोणत्याही वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी वाक्यामध्ये दोन गोष्टींची आवश्यकता असते. पहिली गोष्ट म्हणजे कर्ता आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाक्यातील क्रियापद. कर्ता आणि क्रियापद याच्याशिवाय कोणतेही वाक्य पूर्ण होऊ शकत नाही. आता कर्म, कर्म जर पाहिलं तर प्रत्येक वाक्यात कर्म असेलच असं सांगता येत नाही. कधी कधी वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज असते, तर कधी कधी वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज नसते. मग अशा पद्धतीने आज आपण वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद हे अत्यंत सोप्या पद्धतीने कसं ओळखायचं हे पाहिलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.